भातसा नदीचे तीन बळी, आई, मुलगा आणि भाची. गोठेघर वाफ्यात शोककळा. दोन्ही कुटुंब प्रमुख रिक्षा चालक. जीवरक्षक टीमला मृतदेह शोधण्यात यश. भातसा नदीपात्र आणि प्रतिवर्षी होणारे मृत्यू हे समीकरण चिंतेचा विषय आहे. आज पुन्हा एकदा एकाच नातेसंबंधातील तीन व्यक्तींचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मृतांमधील चेरपोली परांजपेनगर परिसरात राहणाऱ्या लक्ष्मी दत्तात्रय पाटील वय वर्ष पन्नास आणि त्यांचा सतरा वर्षीय मुलगा धीरज दत्तात्रय पाटील आणि त्यांच्याच नात्यातील वाफे येथे राहणाऱ्या नमिता सुदर्शन शेळके यांचा समावेश असल्याने वाफे गोठेघर गावामध्ये शोकाकुळ वातावरण आहे. भातसा नदी किनाऱ्यावर वसलेलं शहापूर लगतचं वाफे हे गाव. या गावाच्या पूर्व आणि दक्षिण भागातून भातसा नदी वाहते. काही वर्षांपासून भातसा नदी किनाऱ्यावर आणि आश्रमशाळा जवळच असणाऱ्या बत्तीस एकरच्या जागेत प्लॉटिंग झाली आहे. त्यामुळे नदीपात्रातील हा भाग बत्तीस एकर नावाने प्रचलित आहे. या ठिकाणचे नदीपात्र मोठे असून ते अधिक खोल सुद्धा आहे. या भागात नदी किनाऱ्यावर आणि नदीपात्रातील बेटासारख्या खडकावर कपडे धुण्यासाठी आणि आंघोळीसाठी अनेक लोक जात असतात. वरील दोन्ही महिला आपल्या मुलांसह याच बत्तीस एकरच्या शांत पण तितक्याच धोकादायक असणाऱ्या नदीपात्रात कपडे धुण्यासाठी दुपारच्या वेळेस गेले होते. त्यांच्यासोबत पाटील यांची मोठी कन्या आणि शेळके यांची लहान मुले असल्याची चर्चा आहे. एक दुसऱ्याला वाचवता वाचवता नमिता शेळके, लक्ष्मी पाटील, धीरज पाटील हे तिघेही पाण्यात बुडत असताना किनाऱ्यावरील पाटील यांच्या मोठ्या मुलीनेच आणि शेळकेंच्या लहान मुलांनी मदतीसाठी इतरांना हाका मारल्या. मात्र तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. बाजूचे नागरिक धावले. धोका पत्करून जीवाची बाजी लावत मदत कार्यात नेहमीच अग्रेसर राहणाऱ्या जीवरक्षक टीमने घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांच्या मदतीनं अत्यंत शिताफीने मृतदेह बाहेर काढण्यात यश मिळवलं. दोन्ही कुटुंबातील प्रमुख हे रिक्षाचालक असून त्यांच्या कुटुंबांवर या मृत्यूमुळे प्रचंड आघात झाला आहे. तीनही मृतदेह शहापूर उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले आहेत.